राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आज तुम्हाला काही भिंतीसोबत सोपे सोपे व्यायाम करायचे. आता भिंत तर तुम्ही प्रत्येक घरामध्ये तुमच्याकडे आहेच, फक्त सकाळी उठल्यानंतर बेडवरून उठायचं आहे आणि तुम्हाला भिंतीजवळ यायचं आहे आणि भिंतीजवळ येऊन हे व्यायाम करायचे. मित्रांनो, व्यायाम एकदम सोपे आहे, जे तुम्ही भिंतीचा आधार घेऊन हे व्यायाम पण करू शकता आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट पण देणारे व्यायाम आहे. जे आपल्याला घरातली घरात करून वजन कमी करायचं आहे, दिवाळी जवळ येते, स्वतःला मेंटेन ठेवायचं आहे, तर त्याच्यासाठी हे व्यायाम सकाळी सकाळी करा. तुम्हाला दहा दिवसातच रिझल्ट पण भेटणार आहे. व्यायाम खूप सोपे आहेत, जे तुम्हाला बारीक करून देणारे, वजन कमी करून देणारे आणि तुमचं वाढलेलं पोट ते पण कमी करून देणार आहे. त्यानंतर लोअर बेली आहे, लोअर बॉडी आहे, लोअर बेलीचा पण फॅट कमी होणार आणि लोअर बॉडीचा बी फॅट कमी होऊन त्याला एक टोन भेटणार आहे, ते पण भिंतीसोबत. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, हे बघ, ह्या पद्धतीनं तुम्ही भिंतीला एकदम चिपकून उभं राहायचं आहे आणि राहिल्यानंतर काय करायचं आहे, फक्त तुम्हाला एक पाय वरती घ्यायचा आहे, हे बघा ह्या पद्धतीनं, आणि त्याला काय करायचं आहे, तुमच्या छातीकडे प्रेस करायचं आहे, परत खाली जायचं आहे, परत ह्या पद्धतीनं तुम्हाला प्रेस करायचं आहे. त्यानं होणार काय, लोअर बेली आहे तिच्यावरती प्रेशर येतोय, मांडीची चरबी कमी व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर मग तुमचं पूर्ण शरीराचं वजन पण कमी व्हायला मदत होणार आहे. मित्रांनो, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. हे बघा या पद्धतीने, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पूर्णपणे लोअर बेली तुमची कमी व्हायला मदत होणार आहे मित्रांनो. आता त्याचबरोबर काय करायचं आहे, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि तुम्हाला भिंतीला पूर्ण तुमची पाठ, तुमचं शोल्डर पूर्णपणे चिपकलेलं पाहिजे. आणि करायचं काय, हे बघा या पद्धतीनं फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला हात फक्त वरचा सरळ आला पाहिजे इतकं तुम्हाला वाकायचं आहे. पूर्णपणे तुमची बॉडी पूर्ण भिंतीला चिपकवा. ह्या पद्धतीनं पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि खालचा हात गुडघ्याला जाईल आणि वरचा हात सरळ तुमच्या डोक्याच्या वरती जाईल. हे बघा या पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. कमरेवरती ताण येतोय, बेलीवरती ताण येतोय, मांड्यांवरती ताण येतोय, चरबी पण कमी व्हायला मदत होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कमरेवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय, लोअर बेलीवरती ताण येतोय, मांड्यांवरती पण ताण येतोय, जे आरामशीर तुम्हाला चरबी कमी करून द्यायला मदत करणार आहे. हे बघा आता काय करायचंय, तुमच्या पायांच्या बोटावरती तुम्हाला यायचंय आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला पूर्णपणे दोन्ही हातांना वरती खेचायचंय आणि परत डाऊन व्हायचंय. परत दोन्ही हातांची जाळी घालायची आहे, हातांना वरती खेचायचंय आणि परत डाऊन व्हायचंय. पण ज्यावेळेस तुम्ही वरती खेचाल ना हातांना, त्यावेळेस जोरात श्वास घ्यायचा आहे. श्वास जोरात घेतल्यानंतर काय होणार आहे, पोटाच्या चरबीवरती ताण येणार आहे. आणि जितका तुम्हाला स्टॅमिना आहे, जितका श्वास रोखून ठेवण्याचा तितका ठेवण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. बघा पूर्णपणे बोटांवरती यायचं आहे, या पद्धतीने हातांची जाळी घालायची, डोक्याच्या वरती पूर्ण घ्यायचे आणि या पद्धतीने जितकं रोखता येईल तुम्हाला तितकं तुम्हाला पोटामध्ये रोखायचं आहे. हे तुम्हाला करायचं आहे वीस वीस वेळा, दहा दहाचा सेट घेऊन वीस वीस वेळा करा. हे बघा या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा. तुमचं पूर्णपणे पोटावरती ताण देणारा व्यायाम आहे. असाही तुम्ही सकाळी सकाळी फक्त तुमचं पोटाला पूर्णपणे आत खेचायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. श्वास घेऊन तरी तुमच्या चरबीवरती ताण येतो मित्रांनो, तरी तुमचं पोट कमी व्हायला एकदम सोपं आहे, काहीही नाही. फक्त खाली पोट असताना सकाळी उठल्या उठल्या तर श्वास जोरात घ्यायचा आहे. एवढं जरी केलं ना तरी ते ताण पडतो बघा, तरी तुमची चरबी कमी व्हायला मदत भेटणार आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं, गॅप जास्त घ्यायचा आहे आणि पूर्णपणे भिंतीला चिपकायचं आहे. त्यात काय करायचं, फक्त एक हात उचलावा तुम्ही, एक हात येऊन या भिंतीला लावायचा आहे, दुसरा हात दुसऱ्या साईडनं दुसऱ्या हाताला लावायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे पन्नास वेळा. बघा पूर्णपणे तुमची अप्पर बॉडी ट्विस्ट होणार आहे, पोटाला कमरेला पूर्णपणे ट्विस्ट होऊन चरबी कमी होणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने आहे ना, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमचं कंबर, तुमचं पोट, तुमची लोअर बॉडी कमी होणार आहे, तिला टोन भेटणार आहे आणि तिची चरबी पण मित्रांनो कमी होणार आहे. खूप सोपे आहे जे तुमच्या घरातल्या भिंतीसोबतच तुम्हाला करता येणार आहे आणि कोणालाही करता येते, त्याचा आधार पण आहे, सपोर्ट पण आहे आणि तुम्ही हे व्यायाम पण करा मित्रांनो. खूप म्हणजे खूप रिझल्टिव्ह व्यायाम आहे आणि त्याचबरोबर तुमचं वाढलेलं वजन जे आहे ते कमी होणार आहे, वाढलेलं पोट आहे ते कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला बारीक व्हायला पण मदत होणार आहे. करून बघा नक्की. पण व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करत चला. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.